नमस्कार मित्रांनो, शेती प्राणी मित्र या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एक नवीन तीन म्हशींचे व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. चांगल्या टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. बघा, ही समोर दिसणारी पहिली म्हैस आहे. वेत तिचं दुसरं आहे. पंधरा दिवस व्यायला बाकी आहे. दूध साधारण अकरा बारा लिटर प्लस आहे. बघा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारी पहिली म्हैस आहे. अशा दोन म्हशी आपण तुम्हाला दाखवणार आहे समोर. व्यवस्थित बघून घ्या. मालकाचा मोबाईल नंबर मी शेवटी देणार आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बघा, कासाची साईज वगैरे बघा. पंधरा दिवस बाकी आहेत व्यायला. बघा, आता समोर दिसणारी ही दुसरी म्हैस आहे व्हिडिओमध्ये. बघा, हिचं वेत पहिलं आहे, पहिल्या वेताचे साईज वगैरे बघा, कासाची साईज बघा. हिला साधारण पंधरा दिवस बाकी आहेत व्यायला. दूध साधारण अकरा बारा प्लस दूध आहे. बघा म्हशी बघा, मोठ्या बांधाचे तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत आहे. मालकांना फोन लावून आणि सविस्तर माहिती घ्या तुम्ही. तर बघा, ही तिसरी म्हैस आहे. वेत पहिला आहे, आता वेलेली आहे. नऊ दहा लिटर गॅरंटी आहे दुधाची. फोन करा, फोन नंबर देतो बघा, सत्याहत्तर झिरो सत्त्याण्णव अठ्ठ्याहत्तर नऊशे अठ्ठ्याण्णव. परत एकदा मोबाईल नंबर बघा, सत्याहत्तर झिरो सत्त्याण्णव अठ्ठ्याहत्तर नऊशे अठ्ठ्याण्णव. म्हैस वेलेली आहे. फोन करा, अधिक माहिती घ्या. जर व्हिडिओ आवडला तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांपर्यंत पाठवा. आपण जाहिराती करत असतो, शेळी, म्हैस, भेंडी, बैल, म्हैस सगळ्या प्रकारच्या जाहिराती करतो प्राण्यांसंदर्भातल्या. जर कोणाला जाहिरात द्यायची असेल तरी कॉन्टॅक्ट करा.